नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये बघा गणपती बाप्पाचं विसर्जन दाखवणार आहे. मी रत्नागिरी जिल्ह्यातील आम्ही रत्नागिरीमध्ये कसं विसर्जन करतो ते पण दाखवणार आहे. हा आमचा आहे घरचा गणपती बाप्पा. त्याच्यासाठी बघा इथं आम्ही गणपती बाप्पाची आरती करत होतो विसर्जनासाठी नेण्यासाठी. इथे आरती चालू झालेली आहे. आरती पूर्ण झाली की आम्ही गणपती बाप्पांना बीचवर घेऊन जाणार आहोत. रत्नागिरीमध्ये दोन ठिकाणी विसर्जन करतात, भाटे बीच आणि मांडवी बीच. तर आम्ही ह्या वेळेला भाटे बीचवर जाणार आहोत. एकदम सुंदर असं बीच आहे आणि तिथे भरपूर गर्दी असते. पोलीस प्रोटेक्शन पण असतं त्याचबरोबर. बघा त्यात आप आमचा गणपती बाप्पा छान असा निघालेला आहे बघा विसर्जनासाठी. आता इथं आम्ही बीचवर पोहोचलो.
बाप्पा त्याची मिरवणूक आम्ही केलेली. बघा इथे समुद्रावर नेल्यानंतर आम्ही छान पूजा केली.
तिथे पण आम्ही बीचवर गेल्यानंतर गणपती बाप्पाची आरती केली.
त्यानंतर मग गणपती बाप्पाचं विसर्जनाची तयारी सुरू केली आहे.
आरतीनंतर मग आम्ही ह्याचं गणपती बाप्पाचं विसर्जन करतात.
बघा इथे आरती झालेली आहे आता आमच्या गणपती बाप्पाची.
तुम्ही पाहू शकतात बघा कसं दाखवलेलं आहे, जसं आहे तसंच एकदम छान असा आमचा गणपती बाप्पा त्याच्या घरी चाललेला होता.
नंतर अर्णव म्हणत होता मी उचलू का, पण त्याला उचललेला नाही जे बाप्पा. तर नंतर अर्णवच्या पप्पाने घेऊन यायचं मस्त असं समुद्रामध्ये नेऊन विसर्जन केलेले. बघा आता आमचा गणपती बाप्पा रेडी झालेला आहे.
तर बघा इथं आमचा गणपती बाप्पा निघालेला आहे. आणि आतमध्ये जेवढी मूर् छोटी मूर्ती असेल तर लोक अलीकडच्या साईडलाच विसर्जन करतात, पण मोठी मूर्ती असेल तर जरा आतमध्ये खोल समुद्रामध्ये जावं लागतं. आणि तिथले जे राहणे जे रहिवासी आहेत तिथले काही जण मदत पण करतात, पण ज्यांना पोहता येतं ते आतमध्ये खोल समुद्रात जाऊन विसर्जन करू शकतात. इथे आरूच्या पप्पांनी स्वतः विसर्जन करतात दरवर्षी. आता बघा इथं आमच्या गणपती बाप्पाचं छान असं विसर्जन झालेलं आहे. त्यानंतर मग आम्ही बीचवर आलेलो आहोत. बीचवर बघा खूप असतात. गणपती बाप्पा विसर्जन करतात. त्यानंतर आम्ही मग विसर्जनाच्या मिरवणुका असतात त्या मिरवणुका पाहण्यासाठी निघालो. एकदम छान असे देखावे पण असतात इकडे भरपूर मस्त. तुम्ही पाहू शकतात बघा किती छान हा पण गणपती आहे. हा पा तुम्हाला नाव दिसतच असेल, पोटफोडे परिवारांचा गणपती आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे गणपती आणि एकाच रस्त्याने याची सगळ्यांची मिरवणूक असते. बघा किती छान आहे, एकदम सुंदर असं आकर्षक रूप आहे गणपती बाप्पाचं. त्यानंतर हा आहे आमचा रत्नागिरीचा राजा. एकदम सुंदर भव्य दिव्य असं रूप आहे. आणि यावर्षी आकर्षक मूर्ती म्हणून हा पुरस्कार मिळालेला आहे गणपती बाप्पाला रत्नागिरीच्या राजाला. एकदम सुंदर छान बाराव्या दिवशी विसर्जन झालं. एकदम सुंदर असा बघा विसर्जन आहे. बघा, तुम्ही पाहू शकतात किती छान आणि आतिषबाजीमध्ये गणपती बाप्पाचं विसर्जनाला सुरुवात झालेली आहे इथे. सुंदर असा हा गणपती बाप्पा दिसायला एकदम अट्रॅक्टिव्ह, छान अशी आकर्षक मूर्ती आहे. नक्की गणपती विस गणपती फेस्टिवलमध्ये रत्नागिरीमध्ये भे भेट द्या. एकदम सुंदर असा फेस्टिवल इथे असतो. एकदम छान असा बघा, दिसायला पण किती छान दिसत आहे दोन हजार चोवीसचा हा रत्नागिरीचा राजा. असं तुम्ही पाहू शकता, एकदम छान असा हा रत्नागिरीच्या राजाचं विसर्जन नंतर झालं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.